निवडणूक मतमोजणी दरम्यान गोळीबाराची अफवा पसरवणाऱ्यावर कडक कारवाई करण्यात आली आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी आज गुरुवार दिनांक 6 जून रोजी दुपारी 4 वाजता घेतलेल्या पत्रकार परिषदेतून पोलीस अधीक्षक कार्यालय बीड येथून त्यांनी माहिती दिली आहे. ते म्हणाले की बीड लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणी दरम्यान गोळीबार मारहाण झाल्याची अफवा पसरवत पोस्ट करणाऱ्यास पोलिसांनी अटक केली आहे. याबरोबरच गेल्या 15 दिवसात 23 गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तसेच 300 जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसात 600पेक्षा आक्षेपार्ह पोस्ट सायबर विभागाने डिलीट केल्या. तसेच बीड जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीदरम्यान सोशल मीडियात करण्यात आलेल्या पोस्टमुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकत होता. याच पार्श्वभूमीवर पोलिसांनी खबरदारी घेतली आहे. तसेच कोणीही आक्षेपार्ह पोस्ट करू नये असे आवाहन पोलीस अधीक्षक ठाकूर यांनी पत्रकार परिषदेतून केले आहे.
सोशल मीडियावर मतदानाच्या दिवशी काउंटिंग प्लेसला गोळीबार झाल्याची खोटी माहिती, खोटी अफवा ट्विटरद्वारे प्रसारित करण्यात आली होती. त्याचा सायबर पोलीस स्टेशननी छडा लावून त्यातला आरोपी आणलेले आहेत, त्यांना अटक देखील केलेली आहे आणि कोर्टापुढे हजर करण्याची कारवाई सुरू आहे. यामध्ये जे आरोपी आहेत ते म्हणजे वकिली व्यवसायातले आहे, असं इतक्या मोठ्या म्हणजे सुशिक्षित लोक देखील अशी चूक करू शकतात हे दुर्दैव आहे. तरी देखील आम्ही त्यांना अटक केलेली आहे आणि त्यांच्यावर कारवाई करतो आहोत. त्याशिवाय व्हॉट्सॲपवर देखील एक पोस्ट अशीच आमदारांनी फायरिंग केल्याबद्दलची पोस्ट टाकली होती, ती देखील आपण डिटेक्ट केलेली आहे. त्यातले देखील आरोपी आपल्या ताब्यामध्ये आहे, त्याच्यावर देखील आपण कारवाई करतो आहोत.
सर, दोन दिवसात किती आरोपी अटक केलेले आहेत? या 2 दिवसात?
आपण 2 दिवसामध्ये आतापर्यंत 15 आरोपी अटक केलेले आहेत. सोशल मीडियामध्ये वेगवेगळे पोस्ट टाकणारे, ऑब्जेक्शनेबल पोस्ट करणारे आणि आतापर्यंत आपण जे म्हणजे गेल्या 15 दिवसामध्ये 600 पोस्ट आपल्याला आयडेंटिफाय झालेले आहे, आक्षेपार्ह पोस्ट. त्यापैकी आपण जवळजवळ सगळ्या पोस्ट काढण्यामध्ये यशस्वी ठरलेलो असलो तरी देखील काही पोस्ट ह्या अजूनही आहेत, त्यांचं देखील सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून काढण्याची प्रक्रिया चालू आहे. एकूण आतापर्यंत 300 जे सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असणारे लोक किंवा आक्षेपार्ह पोस्ट करणारे पोस्ट यांच्यावर देखील आपण कारवाई केलेली आहे, प्रतिबंधक कारवाई केलेली आहे. गेल्या 15 दिवसामध्ये एकूण 23 गुन्हे दाखल आहेत आणि या 23 गुन्ह्यांमध्ये सगळे आरोपी अटक करण्यात आलेले आहेत आणि त्यांच्यावर योग्य ती प्रतिबंधक कारवाई देखील केलेली आहे.